नमस्कार, Students Corner या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. MHT B.Ed CET अंतर्गत अगदी CETच्या फॉर्मपासून कॉलेज ॲडमिशनपर्यंत प्रॉपर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. आणि आजची महत्त्वाची अपडेट म्हणजेच आजपासून आपण MHT B.Ed CETचे ऑनलाईन कोचिंग आहे ते विद्यार्थ्यांना मोफत आपण सुरू करत आहोत. तर या कोचिंगमध्ये विद्यार्थ्यांना काय मिळणार, तर प्रत्येक टॉपिकनुसार डिटेल व्हिडिओ तुम्हाला मिळतील. बोर्ड तर CETच्या परीक्षेमध्ये विचारले गेले प्रश्न आणि त्याच्यावर आधारित एक्सप्लेनेशन याची प्रॉपर माहिती प्रत्येक विषयानुसार अगदी परीक्षा होईपर्यंत तुम्हाला ही माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. प्रत्येक विषयानुसार MCQ wise practice घेतली जाणार आहे, नोट्स देखील तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहे. त्यामुळे संपूर्ण प्रॉपर कोचिंग अगदी मोफतरित्या आपण या आपल्या Students Corner या यूट्यूब चॅनलवरती देणार आहोत. तर यासाठी कुठेही जायची गरज नाही आहे. आपले WhatsApp group, Telegram channel question सिरीजसाठी आजच जॉईन करा. यूट्यूब चॅनलवरती देखील तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर अशा प्रकारे B.Ed CET संदर्भात जर तुम्ही तयारी करू इच्छिता तर आपले ग्रुप सर्व जॉईन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कॉलेज ॲडमिशनपर्यंत मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे B.Ed CET संदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या Students Corner या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.